नमस्कार. सध्या महाराष्ट्राचं चित्र बघितल्यानंतर एक मात्र मराठीतली म्हण म्हणावी लागेल, कुणी निंदा कुणी वंदा, फक्त सत्ता हाच आमचा मुख्य धंदा अशी अवस्था झालेली. अरे दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या काही संकल्पना, ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी जगाने स्वीकारल्या त्यामध्ये स्वातंत्र्य, लोकशाही आणि संविधान होतं. संविधानानं विकासात्मक आणि लोकशाहीचं राजकारण व्हावं म्हणून या देशामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर इथं राज्यघटनेचा स्वीकार केला गेला की या देशाचं राजकारण, या देशाचा राज्यकारभार हा घराण्यावर, जातीवर, पैशावर चालण्याऐवजी इथं लोकशाहीच्या मार्गानं विकासाच्या दिशेनं या देशाचं राजकारण जाईल हे त्यावेळेला घटनाकारांच्या डोळ्यामध्ये अपेक्षित असलेलं मानसचित्र होतं. पण सध्या बातम्या बघितल्यावर एक दिसतं की पवार आणि पवार दोघंही एक झालेले आहेत. मग ते अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्हीही ठाकरे एक झालेले आहेत. म्हणजे यातून एकच अर्थ निघतो की आता कुणी निंदा कुणी वंदा, फक्त सत्ता हाच आमचा मुख्य धंदा झालेला आहे. सत्तेचं राजकारण करत असताना आणि निवडणुकीला सामोरे जात असताना आता विकासाचे अजेंडे आणि विकासाचे मुद्दे हरवलेले आहेत. एकंदरीत सर्वसामान्य जनतेच्या मनातून निघालेला असा उद्गार आहे की आता महाराष्ट्राचा विकास पूर्ण झालेला आहे, फक्त इथल्या काही कुटुंबाचा मात्र सत्तेचा विकास राहिलेला आहे. असं एकीकडे चित्र असताना दुसरीकडे एक चित्र आम्हाला दिसतंय की ज्या पक्षाकडं तत्व, विचार याचा अधिष्ठान म्हणून भारतीय जनता पक्षाचा इथल्या सर्वसामान्य नागरिकाला एक वैचारिक अजेंडा सांगितला जात होता, तो पक्ष सुद्धा कुणी निंदा कुणी वंदा, फक्त सत्ता हाच मुख्य धंदा या पद्धतीनं करत आहे. भाजपची दरवाजे, खिडक्या सत्तार उघडे आहेत. थोडक्यात यांना दरवाजेच नाहीत. कुठल्याही पक्षातला कितीही भ्रष्टाचार केलेला आमच्याकडे या आणि सत्तेच्या चाव्या तुमच्या हातामध्ये घ्या, अशा पद्धतीनं सध्या भाजप या पक्षाचं धोरण सुरू आहे. मग देवेंद्र फडणवीसांना इथल्या सर्वसामान्य तरुण जेव्हा प्रश्न विचारतो की भाजपची सत्ता केंद्रात आणि राज्यात असताना भाजप म्हणून भाजपच्या पक्षाच्या नेतृत्वानं पक्षातले निष्ठावान लोकांचे त्यांच्या निष्ठा ज्या काळात पक्षाची सत्ता नव्हती त्या काळामध्ये या पक्षासाठी काम करणाऱ्या सर्वसामान्यांना आज सत्तेच्या पदावर बसण्याऐवजी जर तुम्ही दुसऱ्या पक्षातले या पक्षात घेऊन त्यांनी काय केलेलं आहे यापेक्षा आमच्याकडे येऊन तुमचं इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे फक्त निवडून येण्याचे निकष एवढीच जर ते पात्रतेवर पक्ष चलत असेल तर सध्या भाजप म्हणजे आयारामचं फक्त इन्कमिंग असलेला पक्ष आहे. मग मात्र विचार पडतो की आता ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुका जनतेसाठी आहेत का यांच्या काही घराण्यासाठी आणि काही पक्षाच्या सत्तेसाठी आहेत, हा मात्र पडलेला प्रश्न आहे.
निवडणूक आयोग, इथला मीडिया आणि इथला सर्वसामान्य मतदार वर्ग मात्र गोंधळून गेलेला आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नाचा, त्यांच्या शेतीमालाच्या भावाचा, बेरोजगारीच्या समस्याचा, इथल्या कुठल्याही पाण्याचा प्रश्न किंवा आणखीन काही आहे त्याच्याबद्दल कुठेही चर्चा होत नाही, आंदोलने केले जात नाहीत, संघर्ष होत नाहीत, लढे काढले जात नाहीत, उपोषण केले जात नाहीत. मग नेतृत्व कशातून तयार होत आहे? नेतृत्व हे घराण्याच्या नावानं, जातीच्या नावानं का खिशात अकाउंटवर असलेल्या पैशानं, कशाने नेतृत्व तयार होतं? इथल्या सर्वसामान्यांनी हा प्रश्न उमेदवार जेव्हा येतो त्यावेळेला त्याला विचारला पाहिजे की तुझं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व आम्ही स्वीकारायचं किंवा आम्ही तुला उमेदवार म्हणून मतदान करून निवडून द्यायचं का द्यायचं? त्याचे उत्तर त्या उमेदवाराला मागावे लागतील आणि तसे प्रश्न त्या उमेदवाराला विचारावे लागतील. आपण आज जेव्हा बघतो समाजामध्ये त्यावेळेला मीडियामध्ये काय प्रश्न चालू आहे किंवा समाजामध्ये काय परिस्थिती आहे आणि समस्या कुठं आहेत आणि राजकारण कुठं चाललेलं आहे हे सगळं बघितलं की परत एकदा म्हणावंसं वाटतं, कुणी निंदा कुणी वंदा, फक्त सत्ता हाच आमचा मुख्य धंदा. म्हणजे विकासासाठी किंवा तत्वासाठी या पक्षाचं किंवा या पक्षाच्या नेत्याचं राजकारण होत नाही. ते राजकारण फक्त फक्त आणि फक्त सत्तेसाठी होत असल्याचंच त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि तेही आता सिद्ध होत चाललेलं आहे. आता बघू दुसरा विषय. नुकतेच निकाल लागले, नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या. त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रमांक एकचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षांनी स्वतःची जागा, स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे असतील, राष्ट्रवादी असेल आणि पुन्हा काँग्रेस असेल, हे सगळे बघितल्यानंतर मनसे आणि शिवसेना यांचं म्हणजे जे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे या सगळ्याचं मूल्यमापन केलं तर यांच्या समोर पुणे, मुंबई या दोन महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी अजित पवार आणि शरद पवार एकत्र, मुंबई महानगरपालिकेसाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र, अमित ठाकरे आदित्य ठाकरे एकत्र, अमित ठाकरेची जन्म देणारी आई आदित्य ठाकरेच्या बाजूला उभारून शर्मिला ताईंचा फोटो आहे आणि इकडं आदित्य ठाकरेची जन्म देणारी आई अमित ठाकरेच्या बाजूला उभारून त्यांचा फोटो आहे. म्हणजे शेवटी काय तर ठाकरे आणि ठाकरे एकच आहेत. या पक्षासाठी निष्ठा सांगणारे नवे निष्ठावान म्हणून ओळखले जाणाऱ्या बाळा नांदगावकरांनी मात्र लगेच छावणी बदलली.
ही छावणी जनतेसाठी बदलली का, तत्वासाठी बदलली का, कुणासाठी बदलली? हा प्रश्न जोपर्यंत इथली जनता विचारणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं मतदारांच्या हातामध्ये या निवडून येणाऱ्या उमेदवारांचं भविष्य आहे हा आत्मविश्वास त्या मतदारांना येणार नाही. पुणे आणि पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड ही सगळ्यात श्रीमंत असलेली महानगरपालिका आहे. तिथलं औद्योगिक क्षेत्र हे झपाट्याने वाढलेलं आहे. तिथला जो काही स्क्वेअर फूट वरचा दर आहे तो दर अमेरिकेमधल्या, युरोपमधल्या देशातल्या जे विकसित देश आहेत त्यांच्यापेक्षाही इथं प्रचंड उच्चांक आहे. म्हणजे सर्वसामान्यांनी किंवा नोकरी करणाऱ्या तृतीय चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्यांनी स्वप्नच बघायचे नाहीत पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपले घर असतील का. म्हणजे थोडक्यात तिथं जमिनीचे भाव आकाशाला भिडलेले आहेत आणि त्या सगळ्याच जिथून कारभार होतो त्या महानगरपालिकेची निवडणूक आहे. म्हटल्यानंतर त्या निवडणुकीसाठी साम, दाम, दंड आणि भेद हे सगळं वापरलं जाणार आहे. मग राज्यघटनेमध्ये सांगितले गेलेली आदर्श आचारसंहिता आणि निवडणूक आयोगाचं जी काही जबाबदारी आहे या फक्त औपचारिकता राहिलेल्या आहेत का, किंवा जनतेकडं फक्त मतदानाला यावं लागतंय म्हणूनच जनतेला पाच वर्षाच्या नंतर एकाच दिवशी मतदानापुरतं त्यांच्या पुढे मतदार राजा जागा हो आणि आम्हाला मतदान कर किंवा ताई बाई अक्का विचार करा पक्का असं म्हणून शिक्का गेला. आता त्या ठिकाणी बटन आलं आणि ते बटन फक्त सत्तेसाठी एवढं आहे. कालचे निकाल बघितल्यावर एका उमेदवाराला सोशल मीडियावर बोलताना रडू आवरत नव्हतं. तो उमेदवार असं म्हणत होता, मी भलेही अपक्ष उभारलोय, माझ्या कुटुंबामध्ये वीस पंचवीस लोक आहेत, मी स्वतः मला मतदान करणार नाही का? म्हणजे अक्षरशः त्याला झिरो मतदान. म्हणजे उमेदवार उभारल्यानंतर तो स्वतः स्वतःला त्याच्या घरचे त्याला करतील मतदान. म्हणजे मतदान केल्यानंतर ते मतदान त्या उमेदवाराला मिळत नाही हे त्याचं उदाहरण आहे. आता बाकीच्या कुठं ह्याच्यामध्ये जायचं नाही आणि आपण संसदीय भाषेमध्ये बोलणार आहोत, संविधानाचा सन्मान करणार आहोत आणि इथल्या सर्वसामान्य मतदार राजाला एक लक्षात आलं पाहिजे की उमेदवार किंवा हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधी फक्त त्यांच्यासाठी जनतेचे सेवक म्हणून काम करणार आहेत. या देशामध्ये दोन हजार चौदा नंतर एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं आणि आघाड्यांच्या ज्या कुबऱ्याचं सरकार तयार होत होतं ते सरकाराचा बनण्याचा इतिहास तिथून खंडित झाला आणि नवीन अग्रक्रम असा आलं की स्पष्ट आणि स्वच्छ बहुमत, तरी सुद्धा त्यांना कणकर भूमिका घेऊन आपल्या पक्षातल्या निष्ठावानांना तिकीट देऊन निवडून येतील की काय याची सुद्धा त्यांना स्वतः शंका आहे. मग जर समजा देशाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला राज्यामध्ये परत परत मुख्यमंत्री पदावर बसलेल्या अनुभवी, अभ्यासू, चाणक्य म्हणलेल्या नेत्याला सुद्धा आपल्या पक्षातले निष्ठावान निवडून येणार नाही म्हणून दुसऱ्या पक्षातून येणाऱ्यांना लगेच तिकीट आणि त्यांच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या. तर मग तुमच्यासाठी कार्यकर्ते कुठून? म्हणजे एकीकडे तिकीट वाटप करत असताना पक्षामध्ये घरच्यांसाठी, कुटुंबांसाठी तिकीट कमी मागा असं सांगावं लागायले पक्षाच्या अध्यक्षांना. म्हणजे ह्याच्यावरून विचार करा की आतापर्यंत देशामध्ये पंचाहत्तर वर्षामध्ये जेवढ्या निवडणुकां, जेवढे सत्तेचे जे काही समीकरण झाले त्या समीकरणामध्ये प्राधान्यक्रम कशाचा होता? मग प्रश्न असा पडतो की जर समजा तुमच्यासाठी जनतेचे प्रश्न, तुमच्यासाठी बेरोजगारीची समस्या, तुमच्यासाठी इथल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतकऱ्याच्या मालाचा भाव या गोष्टीपेक्षा तुम्ही निवडून येणारे लोक, उमेदवार हे जर बघून तिकीट देणार असाल तर शेवटी असंच म्हणावं लागेल, कुणी निंदा कुणी वंदा, फक्त सत्ता हाच आमचा मुख्य धंदा. जसं जसं पुढे समस्या विषय येतील तसं बोलत जाऊ. विचार आवडले असतील तर एनलाइटमेंट डायलॉग या ईडी या चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.